हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार पंचवीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आले आहेत. सर्वात पहिले तर बंब्याने कृष्णाची माफी मागितली आणि त्यानंतर कृष्णाला समजलं की या संपूर्ण प्रकरणात तिला जाणून बुजून कुणीतरी अडकवलंय. तिच्यासारखी साडी नेसून एका दुसऱ्या बाईने गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आणि सगळा आरोप तिच्यावर लागला. आणि मग बंब्या आणि कृष्णा या दोघांनी मिळून या बाईला शोधण्याचा प्रयत्न केला आणि या दोघांना ती बाई सापडली सुद्धा. म्हणजे गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी करणारी खरी बाई ही कृष्णा आणि बंब्याला सापडली आहे. पण त्याच वेळेस दुष्यंतला काही गुंड मारहाण करत होते आणि कृष्णाने या गुंडांशी दोन हात करून दुष्यंतला वाचवलंय. म्हणजे कृष्णावर दुहेरी संकट आलंय. एकीकडे त्या चोरट्या बाईला पकडायचं तर दुसरीकडे दुष्यंतचा जीव वाचवायचा. मग यापैकी कृष्णाने नेमकं केलं तरी काय, तिला यश मिळालं की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा खूप दुःखी झालेली असते. संपूर्ण गावाने तिच्यावर चक्क गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याचा आरोप लावलेला असतो. त्यामुळे ती दुःखी होऊन दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली होती, पण तुम्ही माझी बाजू घेतली त्यामुळे मला खूप बरं वाटलं, नाहीतर मी पार कोलमडून गेले असते. मी कोणाकडे पाहिलं असतं जर तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिला नसता तर. आज माझ्या कुंकवाने माझी साथ दिलीये, तुम्ही माझी साथ दिलीये. मी तुम्हाला गॅरंटी देते, मी त्या खऱ्या चोराला नक्की शोधून काढेल आणि मी निर्दोष आहे हे सिद्ध करून दाखवेल. असं म्हणून कृष्णा दुष्यंतचा हात हातात घेते, त्याला thank you म्हणते, त्याचे आभार व्यक्त करते. कारण दुष्यंतने या अडचणीच्या वेळी या मोठ्या संकटात कृष्णाची साथ दिलेली असते. कृष्णाच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहिलेला असतो. पण दुष्यंत हा कृष्णाला चक्क म्हणतो, कृष्णा कोणताही गैरसमज करून घेऊ नको, मी काही तुझी साथ दिलेली नाहीये. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती दुष्यंतकडे आश्चर्याने पाहू लागते. दुष्यंत म्हणतो, मी तुझी नाही तर रांगणे पाटलांच्या सुनेची साथ दिलीये, कारण आता तू फक्त कृष्णा नाहीये तर कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील आहे आणि रांगणे पाटील या नावाचा मला सार्थ अभिमान आहे. या नावाला मी कधीही धुळीला नाही मिळू देऊ शकत. या नावाची बदनामी झालेली मी नाही सहन करू शकत. म्हणून मी तुझी मदत केलीये, तुला चोवीस तासांची मुदत मिळवून दिलीये. कृष्णाला जबर धक्काच बसतो. दुष्यंत हा कृष्णाला म्हणतो, कृष्णा जर तू ते दागिने घेतले असशील ना तर परत करून टाक. कृष्णाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा विश्वासच बसत नाही की दुष्यंत तिला असं बोलतोय. दुष्यंतचा तिच्यावर विश्वास नाहीये. मी चोरी केलीये असं दुष्यंत सरकारला वाटतंय.
कृष्णा रडत रडत दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, माझ्याकडे पहा, माझ्या डोळ्यात पहा आणि खरं खरं सांगा, तुम्हाला असं वाटतंय का की मी चोरी केली असेल? तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? दुष्यंत कृष्णाकडे पाहत नाही आणि म्हणतो, कृष्णा, असं चेहऱ्याकडे पाहून नाही मी सांगू शकत, कारण मी आजपर्यंत अशी अनेक माणसं पाहिली आहे ज्यांच्या चेहऱ्यावर एक असतं आणि मनात वेगळंच असतं, ते खोटे मुखवटे घालून फिरत असतात. त्यामुळे मी चेहऱ्याकडे पाहून नाही सांगू शकत. मी तुला चोवीस तासांची मुदत मिळवून दिली आहे आणि या चोवीस तासांमध्ये तू स्वतःला निर्दोष सिद्ध कर. तू चोरी नाही केली आहे हे सिद्ध करून दाखव, नाहीतर माझ्या हातात काहीच राहणार नाही. आईने सांगितल्याप्रमाणे आपलं नातं हे कायमचं संपुष्टात येईल, कारण ज्या मुलीवर चोरीचा डाग आहे त्या मुलीबरोबर मी नाही संसार करू शकत आणि त्यानंतर मी कायमचा शहरात निघून जाईल. तुझ्याकडे फक्त चोवीस तास आहेत, स्वतःला निर्दोष सिद्ध कर, असं म्हणून दुष्यंत घरामध्ये निघून जातो. कृष्णा खूप दुःखी होते. काही वेळापूर्वीच दुष्यंतने तिची बाजू घेतलेली असते. मी तुझ्याबरोबर त्या चोराला शोधून काढेल, तुला निर्दोष सिद्ध करेल असं दुष्यंत बोलला होता आणि आता दुष्यंत चक्क तिला अर्ध्या वाटेत सोडून निघून गेलाय. दुष्यंतनेच तिच्यावर संशय व्यक्त केलाय, आपलं नातं तुटेल असं तो म्हटलाय. त्यामुळे कृष्णा रडू लागते, खूप दुःखी होते. पण तेवढ्यात ती स्वतःला सावरते, डोळे पुसते आणि निश्चय करते की नाही, आता मला स्वतःवरचे हे आरोप खोडून काढावेच लागतील, कारण फक्त आता माझ्यावर झालेल्या आरोपांचा प्रश्न नाहीये, सोन्याच्या दागिन्यांचा प्रश्न नाहीये, तर हा माझ्या सौभाग्याचा प्रश्न आहे. जर मी स्वतःला निर्दोष नाही सिद्ध करू शकले तर माझं कुंकू माझ्यापासून दूर जाईल, मी ते होऊ देणार नाही. काही झालं तरी मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणारच, असा निश्चय कृष्णा करते. पण त्याच वेळेस मैनावती तेथे येते आणि म्हणते, कृष्णे, आज नरक चतुर्दशी आहे आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी कार्ट पायाच्या अंगठ्याखाली दाबायचं असतं. मला वाटतंय तू ते काही दाबलं नाहीये, म्हणूनच नरकासुराचा कोप झालाय तुझ्यावर आणि तुझं आयुष्य असं नरक झालंय नरक. पण तू तरी कसं कार्ट दाबणार ना, तुझ्या सासूने तर तुला घराबाहेर काढलंय, असे टोमणे देऊन मैनावती तेथून निघून जाते. कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णाला आठवतं की तिच्या बाने सांगितलं होतं की नरक चतुर्दशीच्या दिवशी कार्ट हे नरकासुराचं प्रतीक असतं आणि त्याला पायाच्या अंगठ्याखाली चिरडायचं असतं आणि मी या नरकासुराला नक्कीच चिरडणार, माझ्या आयुष्याचा नरक जे बनवतंय मी त्याला शोधून काढणार आणि त्याला शिक्षा करणार, असा निर्धार कृष्णा व्यक्त करते आणि तेथून निघून जाते. मैनावती तिच्याकडे लक्ष ठेवून असते. तर इकडे दलपत आणि बाजाबाई दोघेही रूममध्ये येतात. दलपत खूप चिडलेला असतो आणि तो बाजाबाईला म्हणतो, बाजाबाई, तुम्ही त्या कृष्णाला चोवीस तासांची मुदत का दिली? आत्ताच्या आत्ता निकाल लावून टाकायचा ना, तिचा निकाल लावून टाकायचा, तिला घराबाहेर हाकलून लावायचं. तर बाजाबाई म्हणते, ओ दलपत भाऊजी, तुम्हाला तर माहिती आहे ना, जो न्यायप्रिय व्यक्ती असतो, जो न्याय करतो त्याला वेळोवेळी दाखवून द्यावं लागतं की तो किती न्यायप्रिय आहे. म्हणून मी त्या कृष्णाला चोवीस तासांची मुदत दिली.
तर दलपत म्हणतो, पण बाजाबाई, तिला चोवीस तासांची मुदत देऊन तिच्या परतीचे मार्ग आपणच खुले केलेत असं तुम्हाला नाही का वाटत? बाजाबाई म्हणते, नाही वाटत, कारण त्या भिकारड्या अडाणी कृष्णाला कधीच माझा प्लॅन नाही समजू शकत, ती कधीच खऱ्या चोरापर्यंत नाही पोहोचू शकत. आणि मी ते दागिने अशा ठिकाणी लपवून ठेवले जेथे कृष्णा काय तिची सावली सुद्धा नाही पोहोचणार. ती भिकारडी कृष्णा, अडाणी कृष्णा माझ्या इज्जतीला बोट लावायला निघाली होती, संपूर्ण गावासमोर माझ्या विरोधात चालली होती ना. आता तिला तिची खरी लायकी समजेल. थोडी का होईना तिची गावासमोर पत कमी झालीये आणि चोवीस तासामध्ये तर संपूर्ण गावाचा विश्वास बसेल की कृष्णानेच ही चोरी केलीये. आणि त्यानंतर मी त्या कृष्णाला या घरात नाही राहू देणार, दुष्यंतच्या आयुष्यात नाही राहू देणार, तिची कायमची या घराण्यातून रवानगी होईल. हे ऐकून दलपत चांगलाच खुश होतो. बाजाबाई त्याला विचारते, आता कळलं ना मला काय म्हणायचंय ते? दलपत म्हणतो, एकदम सिस्टमॅटिकली कळलंय. आणि दोघेही चांगलेच खुश होतात. तर इकडे पूजा मस्त कॉफी पित असते. ती चार्लीला कॉल करते आणि म्हणते, चार्ली तुला समजले ना मी जो काही प्लॅन सांगितलाय तो? चार्ली हो म्हणतो. पूजा फोन कट करते. त्याच वेळेस सावित्री पूजासाठी करंजी घेऊन तेथे येते आणि म्हणते, काय ग पूजे, फक्त कॉफी पितेस का? हे घे करंजी, मस्त कॉफीमध्ये बुडव आणि खा. पण पूजाला मात्र किळस येते आणि म्हणते, ईव आई, हे तू काय बोलते, असं कॉफीमध्ये कुणी करंजी बुडवून खातं का? ते चहामध्ये खातात आणि मला ते काही आवडत नाही. तुला माझे लाईक्स डिसलाईक्स कधी समजणार? तर सावित्री म्हणते, कोणते डिस्को लाईट, ते मला का समजायला हवेत? तर पूजा डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, आई ते सोड, तू मला हे सांग, तू त्या दुष्यंतच्या घरी गेली होती ना, तिथे काय घडलं? सावित्री भलतीच खुश असते. तिला पाहून पूजा म्हणते, तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला सांगतोय की तेथे काहीतरी भारी घडलंय, म्हणूनच तू एवढी खुश आहे. सावित्री सांगते, अगं भारी म्हणजे लय लय भारी घडलंय. असं म्हणून सावित्री पूजाला तेथे जे काही घडलं ते सगळं सांगू लागते. पूजाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे कृष्णा गावदेवीच्या मंदिरात पोहोचते आणि ती गावदेवीकडे पाहू लागते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, तिच्या डोळ्यामध्ये एक प्रश्न असतो की आई माझ्याबरोबर हे का घडतंय? आणि ती मंदिरातील घंटा जोर जोरात वाजू लागते. त्यावेळेस तिला आठवतं की संपूर्ण गावकऱ्यांनी तिच्यावर चोरीचा आरोप लावला होता, चक्क तिच्यावर चप्पल फेकून मारली, पण दुष्यंतने तिला वाचवलं. त्याच वेळेस कृष्णाला आठवतं की बाळजाबाईने संपूर्ण गावाला सांगितलंय की जर कृष्णावरचे आरोप सिद्ध झाले तर ती कृष्णाला घराबाहेर काढणार, दुष्यंत बरोबर संसार करू देणार नाही, तिला सून म्हणून नांदवणार नाही. कृष्णाला आठवतं की दुष्यंत तिला बोलला की जर तू स्वतःला निर्दोष सिद्ध नाही करू शकली तर आपलं नातं येथे संपेल आणि मी कायमचा शहरात निघून जाईल.
कृष्णाला हे सगळं आठवतं, ती खूप दुःखी होते आणि त्यानंतर ती देवी आईच्या समोर जाऊन उभी राहते. तिच्या डोळ्यात अनेक प्रश्न असतात, दुःख असतं आणि ती रडत असते. तर इकडे पूजा मात्र हसत असते, सावित्री हसत असते. सावित्री पूजाला सांगते, काय सांगू पूजे तुला, आज त्या रांगणे पाटलांच्या वाड्यासमोर एकानंतर एक मोठे धमाके होत होते, फटाके फुटत होते आणि त्या सगळ्यांची झळ त्या झिपरीला, त्या अवदसेला बसत होती. हे ऐकून पूजा खूप खुश होते. सावित्री म्हणते, मला तर खूप आनंद झालाय, ती झिपरी, ती अवदसा आता कायमची रांगणे पाटलांच्या घरातून जाणार, तिला वाळीत टाकणार वाळीत. पूजा म्हणते, आई खरंच का असं होईल? खरंच त्या कृष्णाचं इतकं वाटोळ होईल का? ती दुष्यंतच्या आयुष्यातून, त्याच्या घरातून कायमची निघून जाईल का? एकदम भारी. म्हणून ती हसू लागते, टाळ्या वाजू लागते आणि हे पाहून सावित्रीला आश्चर्य वाटतं. सावित्री विचारते, काय ग पूजे, त्या कृष्णा आणि दुष्यंतचं नातं तुटणार म्हणून तू काय एवढी खुश आहे? तर पूजा म्हणते, आई ऑब्व्हियसली मी तर खुश असणारच ना, कारण माझं त्या दुष्यंतवर प्रेम. आणि असं बोलता बोलता ती मधीच थांबते. सावित्रीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे कृष्णा ही देवी आईला प्रश्न विचारते, का देवी आई का माझ्याबरोबर हे सगळं का होतंय? मी तर तू जो मार्ग दाखवते त्या मार्गावरच चालते. तू मला कौल दिला की दुष्यंत सरकारांशी लग्न कर, म्हणून मी त्यांच्याशी लग्न केलं आणि आज माझ्यावरच चक्क तुझे दागिने चोरल्याचा आरोप झालाय आणि त्यामुळे माझं सौभाग्य अडचणीत आहे. दुष्यंत सरकार हे मला कायमचे सोडून जात आहे. बाजाबाई माझ्या गळ्यातलं हे डोरलं काढून घेतील, माझं आणि दुष्यंत सरकारांचं नातं कायमचं तोडून टाकतील. आई आता तूच मला मार्ग दाखव, तुझ्या दागिन्यांची चोरी कुणी केली आहे त्या व्यक्तीपर्यंत मला पोहोचव. स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तू माझ्या पाठीशी उभी राहा, तू मला साथ दे, त्याशिवाय हे माझ्याकडून शक्य होणार नाही. जोपर्यंत मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार नाही तोपर्यंत मी पाण्याचा एक थेंब सुद्धा पिणार नाही. असं म्हणून कृष्णा ही देवी आई समोर डोकं टेकवते आणि त्याच वेळेस देवी आई तिला कौल देते. देवी आईचं एक फूल चक्क कृष्णाच्या डोक्यावर पडतं. हे पाहून कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा ही देवी आईला thank you म्हणते, आभार व्यक्त करते आणि निश्चय करते की आता काहीही झालं तरी मी खऱ्या चोराला शोधून काढणार, माझ्यावर लागलेला हा चोरीचा आळ पुसून काढणार आणि दुष्यंत सरकारांबरोबरचं माझं नातं असंच अबाधित ठेवणार. आणि ती मंदिराबाहेर पडते. तर इकडे सावित्री पूजाकडे आश्चर्याने पाहू लागते. तर पूजा तिला म्हणते, आई मला असं नव्हतं म्हणायचं, मला तर म्हणायचं होतं तो दुष्यंत किती हँडसम आहे, किती शिकलेला आहे, किती श्रीमंत आहे आणि त्याच्याबरोबर त्या भिकाड्या, त्या झिपरी कृष्णाची जोडी तरी जमते का? तो दुष्यंत तिच्यावर कसं काय प्रेम करू शकतो? त्यामुळे जे होईल ते चांगलंच होईल. सावित्री हसू लागते आणि म्हणते, खरं बोलतेस तू, एकदम खरं बोलते. आता त्या कृष्णाला संपूर्ण गाव वाळीत टाकणार. ती कृष्णा ना इकडची राहणार ना तिकडची राहणार, एकदम भारी होईल भारी. हे ऐकून पूजालाही आनंद होतो.
पूजा म्हणते, पण आई, आपण हे सगळं फक्त पाहत नाही बसायचंय. सावित्री विचारते, मग आपण काय करायचं? पूजा तिला सांगते, आता तर कृष्णाकडे एक फक्त एका बाजूने संकट आलंय, पण आपण तिला चारही बाजूने घेरायचं. यासाठी मी भारी प्लॅन करून ठेवलाय. कृष्णाला या संकटातून बाहेर पडता नाही आलं पाहिजे आणि तिच्या आयुष्याची पुरी वाट लागली पाहिजे असा प्लॅन मी बनवलाय. असा विचार करून पूजा चांगलीच खुश होते, तर सावित्रीलाही खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे कृष्णा ही मंदिरातून बाहेर पडते. त्याच वेळेस बंब्या तेथे येतो आणि रडत रडत चक्क कृष्णाचे पाय पकडतो आणि म्हणतो, कृष्णा मला माफ कर, मी तुझ्यावर चोरीचा आरोप लावला, माझ्यामुळे तुला घराबाहेर पडावं लागलं, तुझं सौभाग्य संकटात आलं. तर कृष्णा म्हणते, नाही बंब्या, माझ्या पाया नको पडू, पण तू माझ्यावर असा आरोप का लावला? मी नाही चोरी केली, मी माझ्या बाची शपथ खाते, देवी आईची शपथ घेते, मी आपल्या स्वाती गाईची शपथ घेते, पण मी चोरी नाही केलीये, तुला असं का वाटलं? बंब्या सांगतो, कृष्णे, त्या पहाटे मी तुला पाहिलं, मी तुझ्या मागेच होतो, मी तुला किती आवाज दिले पण तू मला ओ सुद्धा दिली नाही आणि मागे सुद्धा वळून पाहिलं नाही. कृष्णा म्हणते, अरे बंब्या, मी तुझी ओ ऐकलीच नाही, तुझा आवाजच ऐकला नाही, तुला पाहिलंच नाही. तर बंब्या सांगतो, पण ती तूच होती, तुझ्यासारखी साडी नेसलेली बाई होती आणि मी तुझ्या मागे मागे मंदिरात आलो तेव्हा मला तू तेथे दिसली, मी तुला किती हाका मारल्या पण तरी सुद्धा तू माझ्याकडे पाहिलं नाही आणि तू तेथून गेल्यानंतर तेथे लगेचच भटजी आले आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला की देवी आईच्या अंगावरील दागिने चोरीला गेले आहेत, त्यामुळे मला वाटलं की तूच चोरी केली आहे आणि मग मी तुझ्या विरुद्ध साक्ष दिली. कृष्णा सांगते, पण मी चोरी केलेली नाहीये, मी कशाला चोरी करेल, मला काय गरज आहे चोरी करण्याची, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? बंब्या म्हणतो, मला काहीच कळत नाहीये. कृष्णा त्याला विचारते, तू मला सांग की जेव्हा तू मला मंदिरात पाहिलं तेव्हा मी कोणत्या दिशेने मंदिराच्या बाहेर पडले? बंब्या सांगतो, देवी आईच्या उजव्या बाजूने तू मंदिराच्या बाहेर पडली होती. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कृष्णा बंब्याला सांगते, पण बंब्या, असं काहीच घडलं नाहीये, मी ज्या दिशेने आले होते ना, म्हणजे गावातील रस्त्यावरून मोरे काकांच्या दुकानासमोरून त्याच रस्त्याने परत गेले, मी तर देवीच्या उजव्या बाजूने मंदिराच्या बाहेर पडलेच नाही. बंब्यालाही मोठा धक्काच बसतो. बंब्या म्हणतो, हे कसं शक्य आहे, मी तुलाच पाहिलं होतं आणि तू त्याच दिशेने बाहेर गेली होती. कृष्णा सांगते, बंब्या, नक्कीच ती दुसरी कोणती तरी बाई होती जिने माझ्यासारखी साडी नेसली होती आणि तुला आणि गावकऱ्यांना असं वाटावं की ती मीच आहे म्हणून तिने माझ्यासारखी साडी नेसली, माझ्यासारखी ती दिसत होती आणि त्यामुळेच तिने चोरी केली आणि सगळ्या गावकऱ्यांना असं वाटतंय की मीच चोरी केली आहे. नक्कीच कुणीतरी जाणून बुजून मला सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतंय, कुणीतरी जाणून बुजून हा प्लॅन तयार केलाय माझ्यावर खोटा आरोप लावण्यासाठी, आता मला स्वतःला निर्दोष सिद्धच करावं लागेल. बंब्या तिला म्हणतो, कृष्णे तू नको काळजी करू, तुला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा राहील, मी तुला नक्कीच मदत करेल. तर इकडे सावित्री आणि पूजा या दोघी चांगल्याच खुश असतात. सावित्री तिला म्हणते, पूजे तू आता काळजी करू नको, त्या झिपरीला आता रांगणे पाटलांच्या घरात सुद्धा राहता येणार नाही आणि तिला मी या घरात सुद्धा राहू देणार नाही. कारण अशा चोरट्या पोरीला ज्याला संपूर्ण गावाने वाळीत टाकलंय त्या मुलीला मी स्वतःच्या घरात सुद्धा घेणार नाही. कृष्णा आता ना इकडची ना तिकडची, तिला राहायला घरच राहणार नाही आणि तिचे एखाद्या भिकाऱ्यासारखे हाल होतील, तू पाहतच राहा. हे ऐकून पूजा सुद्धा चांगलीच खुश होते आणि म्हणते, आई एवढंच नाही तर मी तिच्याविरुद्ध जो प्लॅन बनवलाय ना त्या प्लॅनमुळे ती दुष्यंतच्या आयुष्यातून सुद्धा कायमची दूर होईल. आणि त्यानंतर पूजा मनातल्या मनात विचार करू लागते की एकदा का कृष्णा दुष्यंतच्या आयुष्यातून बाहेर गेली मग मी दुष्यंतच्या आयुष्यात पुन्हा जाणार आणि रांगणे पाटलांची सून होणार, या करोडोच्या प्रॉपर्टीची एकुलती एक मालकीन होणार, असा विचार करून ती खूप आनंदित झालेली असते. तर इकडे कृष्णा ही बंब्याला म्हणते, बंब्या तुला माझी मदत करावी लागेल. चोवीस तासांच्या आत मला त्या खऱ्या चोराला शोधून काढायचंय. जर मी त्या खऱ्या चोराला नाही शोधलं ना तर दुष्यंत सरकार मला कायमचे सोडून निघून जातील, बाजाबाई मला घरातून हाकलून देतील, गाव मला वाळीत टाकेल. त्यामुळे तुला माझी मदत करावी लागेल. तू मला सगळं सांग, जे काही घडलं होतं, तू त्या बाईला कुठे पाहिलं, ती कोणत्या दिशेला गेली, म्हणजे आपण तिला शोधू शकू. बंब्या म्हणतो, हो कृष्णे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू ही चोरी केली नाहीये, आपण त्या बाईला लवकरात लवकर शोधून काढूया आणि खरी चोर तू नाहीये, तू गावदेवीच्या दागिन्यांची चोरी केली नाहीये हे सिद्ध करून दाखवूया. कृष्णा या गोष्टीचा विचार करू लागते की नक्कीच तिला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करते, कुणीतरी हा सगळा प्लॅन बनवलाय आणि आता त्या बाईला कसं शोधायचं याचाच प्लॅन ती बनवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि बंब्या हे दोघे मिळून त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न करतील जिने गावदेवीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे आणि या दोघांना ती बाई सापडणार सुद्धा. ती बाई पळून जाण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा बंब्या आणि कृष्णा तिचा पाठलाग करतील आणि कृष्णा या बाईला पकडणार सुद्धा. पण त्याच वेळेस कृष्णाला दिसेल की काही गुंड हे चक्क दुष्यंतला मारहाण करताय, दुष्यंतचा जीव घेण्याचा प्रयत्न करताय आणि दुष्यंत हा खूप जखमी झालाय. दुष्यंतला वाचवण्यासाठी कृष्णा या बाईला सोडून देणार आणि चक्क या गुंडांशी दोन हात करणार, ती दुष्यंतला वाचवणार, या गुंडांची धुलाई करणार. पण दुष्यंत खूप जखमी झालेला असेल, बेशुद्ध झालेला असेल, त्यामुळे तो बेशुद्ध होणार आणि कृष्णा त्याची काळजी घेऊ लागेल.
तेव्हा बंब्या म्हणणार की कृष्णे आता काय करायचं, तू तुझ्या सौभाग्याला वाचवलं, तुझ्या कुंकवाला वाचवलं, पण ती चोरटी मुलगी तर येथून निघून गेलीये आणि जर आपण तिला नाही पकडू शकलो तर तुझ्यावरचा आरोप सिद्ध होईल आणि तुझं सौभाग्य तुझ्यापासून कायमचं दूर जाईल. म्हणजेच आता कृष्णा ही द्विधा मनस्थितीत आहे. एकीकडे ती चोरटी मुलगी तिला दिसलीये पण तिचा पाठलाग करता तिला येत नाहीये आणि ती त्याच वेळेस दुष्यंत सुद्धा खूप जखमी आहे, त्याचा जीव वाचवणं, त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. पण हे सगळं करत असताना जर चोवीस तासांची मुदत निघून गेली तर कृष्णा स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. म्हणजे कृष्णासाठी इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. मग कृष्णा आता त्या चोरट्या मुलीला पकडणार की दुष्यंतचा जीव वाचवणार? ती स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल की नाही? आणि जर तिने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं नाही तर मग दुष्यंत तिच्याबरोबरचं नातं तोडणार का? हे सगळं येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.